नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत येत आहे. महायुतीला पूर्णपणे संख्याबळ त्या ठिकाणी मिळालेलं आहे, पूर्ण बहुमत हे मिळालेलं आहे. म्हणजे बी जे पी असेल, शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, असे तीन पक्ष मिळून सत्ता स्थापन करणार आहेत. म्हणजे महायुतीला हे पूर्णपणे संख्याबळ त्या ठिकाणी सरकार स्थापन करण्यासाठी मिळालेलं आहे. ज्यावेळेस निवडणुका चालू होत्या त्यावेळेस महायुती सरकारकडून शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू अशी घोषणा त्या ठिकाणी केली गेली होती. जर आमचं सरकार जर सत्तेत आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा शंभर टक्के सातबारा कोरा करणार अशी घोषणा ही महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. तर आता सरकार स्थापन झाल्यानंतर नक्की शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करणार का, की ज्या केलेल्या घोषणा ज्या आहेत, म्हणजे प्रचारादरम्यान महायुती सरकारकडून भावांतर योजनेची सुद्धा घोषणा करण्यात आली होती, तर भावांतर योजना ही लागू करतील का? भावांतर योजना लागू झाली तर शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी फायदा होईल. म्हणजे जो काही हमीभाव जाहीर केला जातो आणि जो काही माल हमीभावाने त्या ठिकाणी खरेदी केला जात नाही तो काही मधला फरक असतो, तो फरक अनुदाना स्वरूपात शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती सरकार जमा करणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. किंवा सोयाबीनच्या अनुदानामध्ये आम्ही एक्स्ट्राचे पाच हजार रुपयेसुद्धा देऊ अशी घोषणासुद्धा नेत्यांकडून त्या ठिकाणी करण्यात आली होती. किंवा सोयाबीनला आम्ही सहा हजार सात हजार रुपये बाजारभाव देऊ, मग केंद्रातील जे बी जे पीचे नेते आले होते त्यांनी त्या ठिकाणी ह्या घोषणा केल्या होत्या. त्याचबरोबर आम्ही रोजगाराच्या संधी उपलब्ध करू, आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील यांच्या मानधनामध्ये त्या ठिकाणी वाढ करू. त्याचबरोबर वृद्धांचे जे काही पेन्शन आहे त्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करू. लाडक्या बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपये मिळत आहेत त्यामध्ये एकवीसशे रुपये आम्ही त्या ठिकाणी करू, अशा भरपूर घोषणा त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये महायुती सरकारकडून करण्यात आल्या होत्या. तर आता ह्या सा सरकार ह्या गोष्टी पूर्ण करणार का? ज्या केलेल्या घोषणा आहेत त्या नक्की लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार का, हे ते ह्या ठिकाणी आपल्याला पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. शेतकऱ्यांचा शंभर टक्के सातबारा कोरा होणार का हे त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आपण घोषणा केलेली आहे आणि आपण घोषणा केल्यानंतर आपलं सरकार त्या ठिकाणी सत्तेत आलेलं आहे, ज्यावेळेस सरकार सत्तेत आलेलं आहे तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणं हे गरजेचं आहे. तर आता हे सरकार सत्ता स्थापन करेल आणि त्यानंतर नक्कीच शेतकऱ्यांची कर्जमाफी करते का नाही हे पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.